आमदाराच्या भावाच्या कारला अकोल्यात भीषण अपघात, 6 जणांचा मृत्यू, दोन्ही कारचा चुराडा. अकोल्यामध्ये भीषण रस्ते अपघातामध्ये 6 जणांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना समोर आली आहे. शिक्षक आमदार किरण सरनाईक यांच्या भावाच्या कारला भीषण अपघात झाला. या अपघातामध्ये 6 जणांचा जागीच मृत्यू झाला. अकोला जिल्ह्यातल्या पातूर शहराजवळ हा अपघात झाला. या अपघातामध्ये अनेक जण जखमी झाले असून त्यांना रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. अपघाताची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत तपास सुरू केला. मिळालेल्या माहितीनुसार अमरावतीचे शिक्षक मतदारसंघाचे आमदार किरण सरनाईक यांच्या भावाच्या कारला भीषण अपघात झाला. अकोला जिल्ह्यातील पातूर येथील उड्डाणपुलाजवळील शिगर नाल्याजवळ हा अपघात झाला. दोन कारची समोरासमोर जोरदार धडक झाली. कारमधून किरण सरनाईक यांचा भाऊ, भावाचा मुलगा, मुलगी आणि नात प्रवास करत होते. हा अपघात इतका भीषण होता की दोन्ही कारचा चक्काचूर झाला आहे. या अपघातामध्ये 6 जणांचा जागीच मृत्यू झाला, तर अपघातामध्ये काही जण जखमी झाले आहेत. जखमींना अकोल्याच्या शासकीय रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. या अपघातामुळे रस्त्यावर मोठी वाहतूक कोंडी झाली होती. अपघातातील मृतांचे मृतदेह शवविच्छेदनासाठी रुग्णालयामध्ये पाठवण्यात आले आहे. मृतांमध्ये रघुवीर अरुण सरनाईक वय 28 वर्ष, अस्मिता अजिंक्य आमले वय 9 महिने, शिवानी अजिंक्य आमले वय 30 वर्ष, सिद्धार्थ यशवंत इंगळे वय 35 वर्ष, अमोल शंकर ठाकरे वय 35 वर्ष आणि कपिल प्रकाश इंगळे यांचा समावेश आहे. तर जखमींमध्ये पियुष देशमुख वय 11 वर्ष, सपना देशमुख वय 41 वर्ष आणि श्रेयस सिद्धार्थ इंगळे वय 37 वर्ष हे गंभीर जखमी आहेत. नेमका हा अपघात कशामुळे झाला याचा तपास पातूर पोलीस करत आहे.